नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Walchandnagar police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रतितलाल चौधर आम्ही भवानीनगर छत्रपती हायस्कूल, वालचंदनगर वर्धमान विद्यालय, BCA high school Lasurne, Nilkantheshwar विद्यालय कळंब, वर्धमान junior college junction, Moholkar college Shelgaon, Muktai high school Nimsakhar high school NES येथील आठवी ते 12वीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना विविध प्रकारचे मार्गदर्शन करण्यात आले. लैंगिक अपराधांना प्रतिबंधक, कौटुंबिक हिंसाचार, विनयभंग, ऑनलाईन फसवणूक, डायल 112, मोटार वाहन कायदा नियम कायदेविषयक माहिती देऊन मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या शंकाचे निरसन केले. कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक उपस्थित होते. प्रत्येकास पोलीस अधिकारी, PSI आणि वालचंदनगर पोलीस स्टेशनचे फोन नंबर संपर्कासाठी दिलेले आहेत. Maharashtra Police News 24साठी पुणे जिल्हा संपादक गजानन टिंगरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.